राज्य मंत्रिमंडळाच्या आज पार पडलेल्या बैठकीमध्ये मोठे निर्णय घेण्यात आलेत. लाडकी बहीण योजनेमुळे कोणतीच योजना बंद होणार नसल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. शेतकरी कुटुंबांना मदत बंद केल्याचंही वृत्त चुकीचं असल्याचं बैठकीत सांगण्यात आलंय. राज्यात 121% पेरण्या पूर्ण झाल्या असून 2018 सालानंतर पहिल्यांदाच मोठी धरणं 100% भरली असून राज्यामध्ये पाणी टंचाई भासणार नसल्याचं सांगण्यात आलंय. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुमारे 1 कोटी 60 लाख भगिनींना 4787 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. तर काटोल आर्वी या ठिकाणी वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश न्यायालय, तर पैठण गंगापूर या ठिकाणी जिल्हा अतिरिक्त न्यायालय उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारण्यात आलेत. तर विहिरी, शेततळे, त्याचप्रमाणे वीज जोडणीसाठी भरीव अनुदान देखील देण्यात आलंय. तर आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय. महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक होती आणि या बैठकीमध्ये मोठे निर्णय झाले आहेत. तर लाडकी बहीण योजनेमुळे कोणतीच योजना बंद होणार नसल्याचं या बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलंय. शेतकरी कुटुंबांना मदत बंद केल्याचंही वृत्त चुकीचं असल्याचं बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलं.
विरोधकांनी किती आकांडतांडव केलं, कितीही गैरसमज पसरवले, खोट्या अफवा पसरवल्या, माझ्या बहिणींची दिशाभूल केली आणि कुठेही कोर्टात गेले तरी सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायम सुरू राहील अशा प्रकारचा देखील निर्णय कॅबिनेटमध्ये झालेला आहे. उलट आपल्याला हे सुटसुटीत आणखी कसं करता येईल यासाठी देखील चर्चा झाली आहे.
Zee 24 taas.